कारण मैत्रिणींनो, मला खरंच तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी कनेक्ट व्हायला खूप भारी वाटते. म्हणजे अचानक मला खूप साऱ्या मैत्रिणी मिळाल्या आहेत असं झालंय. तर पोहोचलोय आणि नेहमीप्रमाणे इकडे ना पार्किंगचा इश्यू आहे. पार्किंग शोधतायत आता. त्या लवकर आम्ही पोहोचलोय ना, 7:15ला आरती चालू होते आणि 6:30लाच आम्ही इकडे पोहोचलोय. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी सकाळी सकाळी आज स्वागत करते. इथे बघू शकता पाठी पहाटेचे 5 वाजता आहेत आणि 1 तारखेला मला जे जायचं होतं दगडूशेठला किंवा रांजणगावला श्री गणेशाचं दर्शन घ्यायला, आणि त्या दिवशी मी गेले त्यांच्या पप्पांचं दर्शन घ्यायला नीलकंठेश्वरला, शिवशंभोचं दर्शन घेऊन आले. तो दिवसही खूप छान गेला होता. तर 1 तारखेची राहिलेली इच्छा आज पूर्ण करते मी. आज आहे 13 तारीख आणि वार आहे शनिवार. पहाटेचे 5 वाजता आहेत आणि आम्ही निघालो आहोत दगडूशेठला. आजची सकाळची दगडूशेठची आरती आम्ही अटेंड करणार आहोत आणि सोबतच आम्ही घेऊन निघालोय आमच्या बाजूच्या फ्रेंड्सला, कारण ते लोक कधीच गेलेले नाही आहेत पहाटेच्या आरतीसाठी. पहाटे म्हणजे ती 7-7:15लाच सुरू होते, पण इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटतं मनाला. ज्यांनी कोणी ही आरती अटेंड केली आहे ना त्यांना नक्कीच माहिती असेल. तर चला मग आजचा व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान मस्त मजेत जाओ. ही आत्ता मी करते देवाकडे प्रार्थना, पण उद्या ज्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तेव्हा ॲक्च्युली उद्या आलेला असेल, आजचा दिवस गेलेला असेल. ठीक आहे, चला मग कंटिन्यू करा व्लॉग. 4:30 वाजताच मी उठली आहे. मुलगा आत्ता उठला आहे, आहोंची आंघोळ झाली आहे आणि बरोबर 5:30ला निघायचं असं आमचं ठरलं आहे. बघूया आता होतंय का. आता चहा करणार मस्त मस्त. थंडीचं वातावरण आहे आज, पुण्यात थोडीशी थंडी कमी आहे आणि मी केस धुतलेत कारण मला आल्यानंतर ना थोडंसं हेअर कलर पण करायचं आहे. तर आज मी माझं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत, व्हिडिओ नक्की बघत राहा. घेणार नाही आम्ही. <laughs> आता आम्ही एवढे सगळेजण निघालोय दगडूशेठला नमस्कार करायला. किती छान वाटतंय ना सकाळी सकाळी लवकर उठल्यावर. तरी सुद्धा आम्हाला निघायला 5:55 झालेले आहेत, कारण आहो ना मध्येच गेले दूध आणायला. आमच्या इकडे गोठ्यातलं दूध मिळतं ना छान पहाटे पहाटे, अगदी प्युअर गावच्या सारखं. आणि चला मग आता दगडूशेठला. अगो बाई, संचेती हॉस्पिटल COP.
हॉस्टेल. आम्ही फक्त 20 मिनिटात पोहोचलोय आज. 20 पण नाही, 15 मिनिटात. इतक्या लवकर आम्ही पोहोचलोय ना, 7:15ला आरती चालू होते आणि 6:30लाच आम्ही इकडे पोहोचलोय. तर आता बराच वेळ बसावा लागणार आहे आणि चोरून चोरून शूट करायचा प्रयत्न करणार आहे. आज चतुर्थी आहे
विनायक चतुर्थी आज.
आज. अरे वा, आमच्या अगोदरही येणारी लोक आहेत आणि छानपैकी गर्दी झालेली आहे.
जायते सर्वं जगदिदं तद्वतिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं.
तुम्ही चतुर्शृंगीला गेलाय ना? रिकामं पुणे. ते असं दुपारी असणार का रिकामं? कसं वाटलं मग दर्शन घेऊन?
खूप खूप छान वाटलं, मस्त एकदम प्लीजंट.
पुण्यात राहणारे आणि कधीच दगडूशेठच्या पहाटेच्या जर का आरतीला तुम्ही आला नसाल तर एकदा नक्की येऊन बघा. हा अनुभव खूप भारी आहे. खूप पॉझिटिव्ह व्हाईब्स मिळतात. जी काही आरती असते, वादन असतं सॉरी, तर ते खूपच भारी असतं, खूप भारी वाटतं, अगदी प्रसन्न व्हायला होतं, पॉझिटिव्ह व्हायला होतं. तर छान आमचं दर्शन झालं, प्रसाद घेतला, मस्त उकडीचे सकाळी सकाळी मोदक खाल्ले आणि आता आम्ही निघालो होतो वैशालीला ब्रेकफास्ट करण्यासाठी, कारण पुण्यात सहसा जास्त येणं इकडं होत नाही. तर आलोच आहोत तर वैशालीचं ब्रेकफास्ट करून जायचं ठरलं आहे आत्ताच. तर चला मग माझा व्लॉग पुढे कंटिन्यू करा.
शनिवार वाट.
हा शनिवार वाडा समोर जो दिसतोय तो, आणि असं रिकामं आणि असं मोकळं मोकळं पुणे तुम्ही एवढ्या सकाळी सकाळीच बघू शकता.
सकाळीच बघू शकतो.
दिवसभरात पुन्हा गर्दीत दर्शन घ्यावं लागतं. त्यापेक्षा आम्ही ना नेहमी प्रेफर करतो की पहाटे यायचं, छानपैकी निघायचं घरातून आणि सकाळी सकाळी बाप्पाची आरती अटेंड करायची. शनिवार वाड्याच्या भोवती भोवती हा रोड आहे. मेट्रो स्टेशन पुण्याचं.
वैशालीमध्ये खाणार आहोत आम्ही आता. तर पोहोचलोय आणि नेहमीप्रमाणे इकडे ना पार्किंगचा इश्यू आहे. पार्किंग शोधतायत आता. वैशालीच्या टॉप वरती आहोत. आम्हाला वर खाली जागाच नाही भेटलेली. गाडी पण दिसत नाही यारू. प्रितीश.
काय?
<laughs> बाळेश्वर नाही, हे वैशाली आहे. वैशालीमध्ये खाली पण बसायची सोय आहे अशी आणि वरती पण आहे. वैशालीमध्ये खाऊन झाल्यानंतर आता घरी निघालोय आणि माझा मुलगा आता म्हणतोय की आपण आता श्रीमंत एरियामधून पुन्हा गरीब एरियामध्ये निघालो आहोत. तर असं बिलकुल नाहीये. पिंपरी चिंचवड सुद्धा खूप श्रीमंत एरिया आहे प्रितीश. कळलं?
बर बर, मला माहित नव्हतं.
कळलं तुला? हा, ओनली काय पुणे श्रीमंत नाहीये. आता पुण्याच्या पाठोपाठ पिंपरी चिंचवड छान डेव्हलप होतंय. होतंय काय झालंय डेव्हलप. आम्ही ज्या एरियात राहतो की नाही तिथे आम्ही जेव्हा घर बुक केलं तेव्हा इतकं काही नव्हतं. 2019ला बुक केलं तर आता आता इतकं इतकं डेव्हलप झालंय ते की मी काल रात्रीच पाहिलं की तिथे क्रोमा आलंय, रिलायन्स ट्रेंड्स झालंय, आणखी अजून कोणतं ते झालं, झुडिओ होतंय, आणखी अजून काय होतंय, लेन्सकार्ट आलंय आणि इतकं इतकं फुल झाला एरिया, पॅक झाला एकदम असा, म्हणजे वाटतच नाही की ती मोशी आहे, इतकी छान डेव्हलप झाली आहे ती. रात्रीचे 9 वाजतायत आणि मी मॅगी बनवतीये. हे बघा, आटावाली मॅगी आज कामाला आली आहे खूपच. प्रत्येक कामामध्ये आहोंना मी हवी असते सोबत. हां, जुन्या घरी जायचं होतं आज, कारण टेनंट चेंज होणार होते, त्यांच्याशी बोलायचं होतं. मी म्हटलं तुम्ही जा, म्हणजे मी मागे माझं काम करेन घरी, म्हणजे स्वयंपाक सगळा रेडी मिळाला असता. आता अशी वेळ आली की मॅगी खाऊन झोपावं लागणार आहे. आणि बघा आहो इकडे, तेही आहो स्वतः बनवतायत. नाही, अर्धी मी बनवली आहे जस्ट. आता मी तुमच्याशी बोलायला आले म्हणून मी त्यांना म्हटलं की जस्ट पॅकेट ती मसाल्याची त्यामध्ये टाका, तोपर्यंत मी बोलून घेते. आणि हो, मी आज खूप बिझी होते, त्यामुळं मी कमेंट्सना आन्सर नाही करू शकले. पण आता झोपण्यापूर्वी मी सगळ्या कमेंट्सना आन्सर करणार आहे, कारण मैत्रिणींनो मला खरंच तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी कनेक्ट व्हायला खूप भारी वाटते. म्हणजे अचानक मला खूप साऱ्या मैत्रिणी मिळाल्या आहेत असं झालंय. आणि मी नक्कीच फ्युचरमध्ये ना सगळ्यांना भेटणार आहे. हां, माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये मी तशी स्वप्न बघायला सुद्धा सुरुवात केली आहे की आपण सगळ्याजणी भेटलोय, सगळ्या. हां, तर असा आहे आजचा दिवस. खूपच मोठा होता माझ्यासाठी, कारण तो भल्या पहाटे 4:30ला चालू झाला होता. आणि त्यामुळं काय झालंय, हे अर्ध डोकं आहे ना, हे अक्षरशः ठणकते. मी इतकी बोलतीये छान तुमच्याशी, पण हे ना हे ठणकते.
त्यातनं मला केळ सहन नाही होत आणि मी केळ खाल्लंय आज. आणि चला मग, अजूनही माझी भाजी निवडायची बाकीच आहे बरं का. हां, म्हणजे उद्या भोगी आहे तरी बाजरी आणि गव्हाचं पीठ गिरणीत आहे आणि भाजी अजून अर्धी निवडायची बाकी आहे, पण मी निवडणार आहे आत्ता आणि मगच झोपणार आहे. मी कितीही प्लॅनिंग केलं ना तरी मला वेळ पुरत नाही आणि शेवटी 11th आवरला माझी कामं येऊन थांबतात. होतात ती पण थांबतात. चला मग, उद्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्येच माझ्याकडून भोगीच्या शुभेच्छा. आणि हो, हा व्लॉग भोगी दिवशीच येणार आहे, त्यामुळे संक्रांतीची जी काही भोगी आहे त्या भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 माझ्याकडून शुभेच्छा. छान राहा, मस्त मजेत राहा. आता आहोनी मॅगी बनवली, आता मस्त एन्जॉय करते मी. आणि उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.